मित्रांनो, बघा, इथे दादा आहेत, बघू शकतात. दादा, तुझं नाव काय?
अविनाश कुंभारकर.
ओके, आपल्या नंदीचं नाव काय?
माझा हा छोटा शेट्टी आहे.
ओके, छोटा सिटी. आणि त्याच्या बाजूला जो नंदी आहे ब्लॅकवाला?
तो टार्झन आहे.
टार्झन का? कुठल्या गावचा आहे तो?
चिंध्रण.
चिंध्रण.
घरची गाडी आहे ही.
ओके.
आता घरची गाडीचं आमचं या सीझनला 6-7 गुलाला झालेले आहे. अजून गुलाल पडला ना, म्हणून आम्ही आज आमचा घरचं नियोजन केलेलं आहे. आम्ही का बारकी बारकी गाडी करू, पण आमच्या घरची गाडीचा आज मान ठेवले आम्ही, कारण का आम्हाला पायऱ्याला फोन येतात का आम्हाला बैल पाहिजे, छोटा शेट्टी, छोटा शेट्टी बैल पाहिजे. आता मला बुरदिवशी पण कॉल आलता का आम्हाला उद्या बैल पाहिजे, तर आम्ही त्यांना बोललो, बरं रविवारी खिडकालीला शकते, तर आम्ही खिडकालीला वर तुम्हाला देऊ वर. म्हणून आम्ही आज आमची गाडी, घरची गाडी हाकलणार आहोत.
ओके दादा, तुम्ही बोलले पायऱ्यासाठी बरेच वेळेला म्हणजे कॉल येतं, त्यावेळेला कुठेतरी ना कुठं नाकारला म्हणजे नाही बोलायला लागतंय, तर एक मनामध्ये पण दुःख वाटतं, कारण की समोरचा एवढा माणूस म्हणजे आशेने कॉल करतो आणि कुठे ना कुठे तो आपण नाही बोलल्याने मन नाराज होतंय, तर काय सांगाल?
बैल येतो, कारण का तो आठवड्याने एक दोन वेळेला पळू शकतोय. आपण पण माणूस आहोत तसं, पण ते माणसासारखे एक प्रकार त्यांचा. पण आम्ही कुणाला नाही ना बोललो अजून. आम्ही सगळ्यांना देतो. एक आठवडा होतो, दुसऱ्या आठवड्याला आम्ही त्यांना बैल देतो. आम्ही सांगतो ना, या रविवारी नाही तर पुढच्या शुक्रवारी आम्ही नक्की तुम्हाला बैल देऊ. पण आम्ही असं कुणाला फसवत नाही. काय आजपर्यंत तरी नाही फसवला. का कुणी पण सांगा का आम्ही बैल नाही दिला म्हणून, आम्ही बैल देतो त्यांना कधीच ना, आम्ही नाही ना बोलत बैलाला.
दादा, तुम्ही बोलले बरोबर आहे, आपला आता पळतो नंदी, पण जेव्हा आपण बॅकफुटला असतो तेव्हा म्हणजे किती अडचण येतं पायऱ्यांसाठी, तेव्हा म्हणजे असं झालेलं आहे का तुमच्यासोबत?
आतापर्यंत तरी नाही झाला. म्हणजे आम्ही दोघा तिघांना कॉल केलं होतं, तर ते बोललो का आम्ही देऊ तुम्हाला बैल बोलतो. आम्ही मोठा बैल बघितला होता, तर ते बोललो दोन तीन आमच्या गाड्या घरच्या पळवल्या, मग नंतर आम्ही बैल देऊ बोललेलो याला.
ओके.
तर आमचं आहे आता दोन तीन गाड्या घरच्या पळणार आहेत, त्याच्यानंतर मोठं नियोजन आहे आमचं.
कधी दिसतील म्हणजे दादा तरी पण?
2-3 आठवड्यात आम्ही करणार आहोत, कारण का आमचे पण पोरं फिरायला गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही करणार आहोत, मोठाच नियोजन करणार आहोत. बिंजोडला पण नाव सोडायचं आमच्या ताकद आहे, कारण की ह्यो पळू शकते एवढा आमच्यावर, आणि याची मेहनत पण आम्ही भरपूर घेतो.
दादा, थोडक्यात जरा सांगा ना, म्हणजे कुठल्या कुठल्या मैदानाला पडलाय आणि कशा प्रकारे शर्ती आल्या आणि कोणासोबत शर्ती आल्या, जरा सांगू शकतात तुम्ही?
आता आम्ही एक इथं पलवले होते आपले खिडकाळी.
ओके.
तेव्हा पण आम्ही घरची गाडी पलवलेली, पण ती आमची गाडी दोन चक्रानंतर मागं होती, तर आम्ही दोन चक्रानंतर त्यांना पुढे जाऊन दोन चक्रानंतर दिला होता.
तर दादा, तुम्ही बोलले दोन छकड्यामध्ये मागे होते, पण याच्या म्हणजे खासियत अशीच आहे का, पहिला अंतर देतो, त्याच्यानंतर निकाल घेतोय?
आमचा बैल थोडा काळशी सावकाश निघतो, पण पुढं आमची गाडी मधीनच वाढते जास्त, कारण का हा पूर्ण गाडी खेचतो गाडी एकटाच. आणि जसं याला वाढता बैल असेल तसं ह्यो गाडी पूर्ण खेचत जातो.
ओके, तर चला दादा, तुम्हाला शुभेच्छा देतो, कारण की जास्त वेळ नाही घेत, कारण की नियोजनाचा टायमिंग आहे, कुठे ना कुठे तुम्ही पण गडबडीमध्ये असाल.
बरोबर, आता होतं नियोजन, कारण का घरची गाडी आहे.
धन्यवाद दादा, वेळ दिल्याबद्दल.
Thank you.